नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
विमानसेवेच्या नावाखाली भाजपने श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडल्यानंतर शेतकरी, सभासद आणि कामगारांचे अश्रू पुसण्यासाठी सर्वप्रथम धावून आलेल्या प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी करण्यासाठी त्यांच्या पाठीशी 1.5 लाख मतांचे पाठबळ उभे करण्याचे आवाहन सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी केले. त्यांच्या हाकेला प्रतिसाद देत शेतकरी व कामगारांनी मोठे मताधिक्य देऊन प्रणिती शिंदे यांना निवडून लोकसभेत पाठवण्याचा निर्धार केला. रविवारी श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कर्मयोगी अप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी सिद्धेश्वर परिवाराने शेतकरी व कामगारांचा भव्य मेळावा आयोजित केला होता. यावेळी काडादी बोलत होते. याप्रसंगी मंचावर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उमेदवार प्रणिती शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, बाजार समितीचे माजी सभापती महादेव चाकोते, प्रकाश बानकर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमर पाटील आदी उपस्थित होते. प्रारंभी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि कारखान्याचे संस्थापक कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अण्णाराज उर्फ पुष्पराज काडादी यांनी प्रास्ताविकात उपस्थितांचे स्वागत करीत सोलापूरच्या विकासासाठी प्रणिती शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी गुरुराज माळगे, शरणराज काडादी, सुरेश हसापुरे, चेतन नरोटे, बाळासाहेब शेळके, अमर पाटील, प्रकाश वाणकर, मल्लिकार्जुन पाटील, अरविंद भंडोळे पाटील, जयदीप साठे, अशोक देवकते, अशोक पाटील केणीकर, विजयकुमार हत्तुरे, लव गायकवाड, प्राध्यापक धर्मराज कारले, राजशेखर पाटील, ॲडव्होकेट शिवशंकर बिराजदार, विद्यासागर मुलगे, विलास पाटील, हरिश्चंद्र अवताडे, अरुण लातुरे, सुरेश कुंभार आदी उपस्थित होते.
अनेकदा कुठल्याही परिस्थितीत काम केलंय. ज्यावेळेस चिमणी पडत होती, आपल्या सगळ्यांच्या मोबाईलवर व्हिडिओ आलाय. काही लोक हसत होते, हसत होते. हसताना आलाय का नाही व्हिडिओ तुमच्याकडं? आलाय का नाही? आणि जेव्हा चिमणी पडली, ह्या जिल्ह्यातले सगळ्यात अगोदरचे आमदार होते आदरणीय प्रणितीताई, या ठिकाणी येऊन बघून गेले, शेतकऱ्यांना दिलासा दिला. ह्या एवढ्या 6 आमदारांमध्ये एकालाही वाटलं नाही की शेतकऱ्यांबद्दल येऊन आपण विचारपूस करायला पाहिजे. शिंदे साहेब आले, म्हेत्रे साहेब आले, पण आपल्याला विचारायला दुसरं कुणीही या ठिकाणी आलं नाही. हेच मनात आता 2 दिवस आपल्याला हिशोब देण्यासाठी म्हणून आपण सगळेजण तयार आहात, आहात का नाही? त्या पद्धतीने आपण हिशोब देचाल आणि हाताच्या चिन्हावर आपण बहुसंख्य सर्व सभासद सगळ्यांना सांगायचं आहे, शेतकऱ्यांना सांगायचं आहे, ज्या पद्धतीने सिद्धेश्वर चाललं, राज्यात अनेक ठिकाणच्या सहकारी कारखान्यांना आपण
भागामध्ये कॅनलचं पाणी आणलं आहे, उजनीचं टेल भाग आहे, त्या टेल भागामध्ये कॅनलच्या माध्यमातून अक्कल दक्षिण आणि उत्तरच्या तालुक्यामध्ये पाणी त्या ठिकाणी आणलं जाईल. या ठिकाणी या सगळ्या बऱ्यापैकी लोकांनी साखर कारखाने घातले, परंतु साखर कारखान्याला ऊस नव्हता आणि ऊस नसल्यामुळं आमच्या 2-4 बैठका झाल्या. त्यामध्ये प्रत्येक वेळेस मी मांडलं की आपण सगळेजण लोकप्रतिनिधी म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं लोकांनी निवडून दिलेलं आहे, राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचं आपलं त्या ठिकाणी वजन आहे, त्याचं वजन खर्च करा आणि या तालुक्यामध्ये उजनीचं पाणी आणा, जेणेकरून ऊसाचं क्षेत्र वाढेल आणि तुमचे कारखाने चालतील. परंतु या पट्ट्याने कुठल्याही लोकांनी त्या ठिकाणी तशा पद्धतीचा प्रयत्न केला नाही आणि ह्या कारखान्याच्या चिमणी पाडली तर आपले कारखाने चालतील अशाही पद्धतीचा एक स्वार्थ त्यामध्ये ठेवला. अशा पद्धतीनं मी ज्या ज्या संस्थेवरती आहे त्या सर्व संस्थांना त्यांनी गेली 10 वर्षे अतिशय विकासाचं कुठलंही काम घेतलं हातामध्ये की त्याला परवानगी द्यायची नाही, दिलेली परवानगी काढून घ्यायची आणि त्या प्रकारचं त्या ठिकाणचे बांधकामं थांबवायचे. आणि म्हणून आपला विकासच करू द्यायचा नाही, आपल्याला जिथल्या तिथं थांबवायचं असं धोरण त्या ठिकाणी त्या मंडळीने घेतलं. आणि म्हणून वेळ प्रसंगी या ठिकाणी आपल्याला त्याच्या विरुद्ध लढा दिला पाहिजे, कारण समजावून सांगून ही मंडळी त्यांना कळत नाही, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला काहीतरी भूमिका त्या ठिकाणी घ्यावी लागेल. म्हणून त्या ठिकाणी आपल्या सर्वांना घेऊन मी त्या ठिकाणी आंदोलन केली, प्रत्येक राजकीय नेत्यांना त्या ठिकाणी भेटलो, हायकोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो आणि त्या ठिकाणी त्या माध्यमातूनही 7 ते 8 वर्ष आपण वेळ काढला, आपलं कोजन संपवलं, एक्सपान्शन केलं आणि कुठंतरी हे लोक समजून घेतील अशी एक भावना त्या ठिकाणी ठेवली. परंतु त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थिती
त्रास झाला, जो अन्याय झाला तुमच्यावर, तो तुमच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. आणि का म्हणून तुम्ही काय केलेलं, तुम्ही कोणता पाप केलेला की तुम्हाला एवढं सहन करावं लागतं? आणि म्हणून मी ठरवलं, मी कधी देवाकडे काय मागत नाही, मी देवाकडे नेहमी कृतज्ञता व्यक्त करते, आभार मानते देवा की तुम्हाला एवढं काय एवढं दिलंयस. पण एक वेळेस तुमचा त्रास बघितल्यानंतर प्रत्येक गावागावी गेली, तिकडे तुमचा त्रास बघितला, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर त्या आनंदाच्या हसरूच्या मागे मी त्रास बघितला आणि तेव्हा मी त्या ग्रामदैवताच्या चरणी प्रार्थना केली की देवा, या शेतकऱ्याचा त्रास दूर करण्यासाठी एकदा मला खासदार बनव.
मी लोकप्रतिनिधी 2009 मध्ये झाली पहिल्यांदा, मग 2014, 2019. मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झाली तेव्हा कामगारांची सेवा करण्याचं मला नशीब, मला भाग्य मिळालं. भाग्यच असतं एका लोकप्रतिनिधीच्या आयुष्यात. आणि आज जेव्हा मी खासदारकीची निवडणूक लढत आहे, ज्या पद्धतीत तुमचा आशीर्वाद मला मिळतोय, माझ्या मनात मी ऑलरेडी जिंकले. तुमचा आशीर्वाद, मी नेहमी म्हणायची की जेव्हा मी गावात जाते तेव्हा पहिले तुम्ही मला ग्रामदैवताकडे घेऊन जाता. तो निरागसपणे कधी बालाजी असतो, कधी हनुमान, कधी राम, कधी देवी असते, कधी खंडोबा असतो, कधी शिवलिंग असतो. निरागसपणे तो देव तिथे असतो. तुम्ही मला घेऊन जाता, मी देवाकडे प्रार्थना करते, मग मी तुमच्या समोर उभी राहते. आणि जेव्हा सगळं संपून मी घरी जाते तेव्हा मी डोळे मिटल्यावर फक्त दोन चेहरे माझ्या डोळ्यासमोर येतात, एक तो ग्रामदैवत आणि एक तुमचा शेतकऱ्याचा चेहरा. आणि मग मी विचार करते, जर हे भाग्य मला लाभत असेल की मी शेतकऱ्यांची सेवा करू, तर मी देवाकडे ह्याच्यापेक्षा अजून काय मागू की माझ्या हातून शेतकऱ्याची सेवा करू. जो शेतकरी या देशाचा कणा आहे, जो शेतकरी अन्नदाता आहे, जो शेतकरी माझा मायबाप आहे, या मातीचा मायबाप आहे, जो शेतकरी काही तज्ज्ञ लागत नाही ही मातीची भाषा समजायला, कोण तज्ज्ञ लागत नाही या आकाशाची भाषा समजायला, तो शेतकरी समजू शकतो. दुर्दैव आहे की पंतप्रधान अजून समजू शकला नाही. आपण म्हणतो मायबाप सरकार, पण त्याच सरकारनी ह्याच अन्नदात्याच्या पोटावर पाय देण्याचा पाप केला, त्याच सरकारने. आणि म्हणून काडादी साहेब तुम्ही कधी हे शब्द वापरत नाही, पण वापरायची गरज आहे. का म्हणून ह्यांनी काय पाप केलं, काय पाप ह्या निरागस शेतकऱ्यांनी केलं की त्यांच्या डोक्यावर ते जीएसटीचं राक्षस आणून ठेवलं? काय पाप ह्या शेतकऱ्यांनी केलं की त्यांच्या डोक्यावर त्या महागाईचं राक्षस आणून ठेवलं? काय पाप या शेतकऱ्यांनी केलं की तुमच्या उरावर दुष्काळग्रस्त परिस्थिती आणून ठेवली? काय पाप ह्या शेतकऱ्यांनी केलं की तुम्हाला ती चिमणी पाडावी लागली? काय पाप केलं? आणि म्हणून काडादी साहेब खरंच आपल्या स्वतःसाठी नाही, पण ह्यांच्यावर जे झालं त्याच्यासाठी आता बदला घेण्याची वेळ आली आहे.